नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत महाराष्ट्रीयन चकोल्या. तर मी प्रियंका तुमचं स्वागत करते Mejwani with Priyanka या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर मग आता सुरुवात करूयात. त्यासाठी मी इथे घेतलेली आहे डाळ शिजवून घेतलेली आहे. तर मी इथे मूग डाळ, तूर डाळ आणि मसूर डाळ घेतलेली आहे शिजवून, ती व्यवस्थित शिजवून घोटून घेतलेली आहे. त्यासोबतच मी इथे घेतलेले आहे 2 चमचे लसूण मी चांगला बारीक कट करून घेतलेला आहे, 3 हिरव्या मिरच्या आणि 8 ते 9 कढीपत्त्याची पाने घेतलेली आहेत फोडणीसाठी. तर आता सुरुवात करूयात. तर मी इथे कढई घेतलेली आहे, त्यामध्ये तेल टाकून घेऊयात. तर 2 चमचे इतकं मी तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये मोहरी टाकून घेऊयात 1 चमचा. ती मोहरी छान तडतडली की त्यानंतर आपण टाकूयात त्यामध्ये जिरं. तर अर्धा चमचा जिरं घेतलेलं आहे. तेही चांगलं तडतडलं की मी इथे लसूण आणि मिरची टाकणार आहे आणि त्यासोबतच मी इथे कढीपत्त्याची पाने देखील टाकणार आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. तुम्ही इथे लसूण मिरची वाटून टाकली तरीही चालेल किंवा लसूण खोबरं याचं जे वाटण असतं ते टाकलं तरीही चालेल. त्यासोबतच मी इथे पाव चमचा हिंग टाकलेला आहे, ते व्यवस्थित परतून घेऊयात. आणि आता मी इथे हळद पाव चमचा टाकलेली आहे. हळदीलाही व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपलं हे जे मिश्रण आहे ते छान फ्राय झालेलं आहे. आता मी यामध्ये डाळ टाकून घेते. आपली जी शिजवलेली डाळ आहे ती मी पूर्ण यामध्ये टाकून घेते आणि व्यवस्थित याला मिक्स करून घेऊयात. आणि आता आपल्याला यामध्ये पाणी ॲड करायचे आहे. तर मी इथे गरम पाणी टाकणार आहे. तर मी तो पॉट देखील धुवून टाकलेला आहे आणि त्यासोबतच आपल्याला पातळ असं वरण बनवायचं आहे. तर मी भरपूर असं पाणी यामध्ये टाकलेलं आहे. जेवढं पाणी आपल्याला गरजेचं आहे तेवढं पाणी मी यामध्ये टाकून दिलेलं आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. आता आपल्याला याची एक उकळी काढायची आहे. तर यामध्ये मी एक सिक्रेट मसाला म्हणजेच मी इथे घेतलेला आहे सांबर मसाला, तो मी वरतून टाकलेला आहे. खूप छान टेस्ट येते, नक्की टाकून बघा. अशा प्रकारे Chakolya/varanfal किंवा डाळफळ प्रत्येक भागामध्ये वेगवेगळे शब्द वापरले जातात, तर तुम्ही नक्की करून बघा. त्यानंतर मी इथे कणिक घेतलेली आहे. तर त्याचा मी एक छोटासा उंडा घेतलेला आहे आणि आपल्याला चपाती इथे लाटून घ्यायची आहे. तर कणिक अगदी आपण चपाती बनवतो त्यानुसारच मी कणिक इथे मळून घेतलेली आहे. वेगळी असं काही मी इथे कणिक मळलेली नाही आहे, तर अगदी चपातीची कणिक असते त्याप्रमाणेच घेतलेली आहे. तर एवढ्या जाडीची मी अशी ही पोळी इथे लाटून घेतलेली आहे. आता आपल्याला याला कट करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला जसे हवे तसे तुम्ही याला आकार देऊन कट करू शकता. मोठमोठे तुकडे करायचे आहेत, खूप बारीक असे आपल्याला शंकरपाळी करतो त्याप्रमाणे तुकडे इथे करायचे नाही आहेत. तर मी अशा प्रकारे इथे कट करून घेणार आहे. आणि आता हे कट केलेले जे तुकडे आहेत ते आपल्याला आपल्या वरणामध्ये टाकायचे आहेत. तर चकोल्या हा प्रकार महाराष्ट्रीयन घरामध्ये हमखास प्रत्येक घरामध्ये केला जातो आणि चवीलाही अतिशय उत्तम लागतो. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा, हेल्दी आहे पोष्टिक आहे. तर आता मी सर्व इथे कट करून घेतलेल्या आहेत आणि आता आपल्याला त्या वरणामध्ये सोडायच्या आहेत. तर इथे आपल्या वरणाला उकळीही आलेली आहे छान आणि चकोल्या नेहमी वरणामध्ये सोडताना त्या उकळीमध्ये सोडाव्यात. जर तुमच्या वरणाला उकळी आलेली नसेल तर त्या टाकल्यानंतर एकमेकांना चिकटून त्याचा गोळा होऊ शकतो. त्यामुळे त्या नेहमी उकळीमध्येच आपली जी पोळीचे जे तुकडे आहेत ते त्यामध्ये सोडायचे आहेत. तर हे बघू शकता मी इथे उकळीमध्ये एक एक करून सर्व तुकडे जे आहेत ते सोडून घेणार आहे. अशा प्रकारे मी सर्व पोळ्या करून घेते आणि त्याचे तुकडे मी यामध्ये टाकून घेते आणि त्यानंतर आपल्याला याला छान शिजवून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता मी सर्व तुकडे इथे टाकून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला याला एक 10 मिनिटासाठी छान शिजवून घेऊयात. खूप जास्त आपल्याला आटवायचं नाही आहे. तुम्ही बघू शकता मी अतिशय पातळ वरण ठेवलं होतं आणि आता ते हळूहळू घट्ट व्हायला सुरुवात होईल. तर आपल्या चपातीच्या तुकड्यांमुळे त्याला घट्टपणा येणार आहे. तर त्यासाठी लागणारा तडका आता आपण इथे तयार करूयात. तर एका बाजूला मी इथे एक पळी घेतलेली आहे, त्यामध्ये 1 चमचा तेल घेतलेलं आहे. त्यासोबतच त्यामध्ये मी टाकणार आहे अर्धा चमचा लाल तिखट आणि 2 सुक्या लाल मिरच्या टाकलेल्या आहेत. तर त्या व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि इथे आपला हा तडका जो आहे तो छान तयार झालेला आहे. हा तडका आपल्याला आपल्या वरणावरती टाकायचा आहे. तर इथे बघू शकता आपल्या चकोल्यासुद्धा एक 7 ते 8 मिनिटांनंतर छान शिजत आलेल्या आहेत. त्यावरती मी हा तडका जो आहे तो टाकून घेते. तर इथे माझ्याकडे तडका पॅन नसल्यामुळे मी एका पळीमध्ये तडका दिलेला आहे, तर नक्कीच तुम्ही समजून घेऊ शकता. आणि अशा प्रकारे तडका टाकून झालेला आहे आणि आता याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि छान कोथिंबिरीने याला छान सजवून घेऊया. तर अशा प्रकारे आपलं वरणफळ, डाळफळ किंवा चकोल्या, तर प्रत्येक भागामध्ये याला वेगवेगळे नावं आहेत. तर तुमच्या भागामध्ये याला काय म्हटलं जातं ते नक्की कमेंट करून सांगा. तर अशा प्रकारे आपलं डाळफळ, चकोल्या इथे तयार झालेल्या आहेत. तर आणखी 1-2 मिनटं मी याला आणखी शिजवून देणार आहे आणि इथे आपल्या चकोल्या तयार झालेल्या आहेत. तर मी इथे बघू शकता तुम्ही किती पातळ मी इथे ठेवलेलं आहे, खूप जास्त घट्ट केलं नाही आणि थंड झाल्यानंतर ते आणखी त्याला थिकनेस येतो, त्यामुळे एवढा थिकनेस तुम्ही ठेवायचा आहे, ते एवढं पातळ असणं गरजेचं आहे. आणि हे गरम गरम खायला खूप छान लागतं. थंड झाल्यानंतर खाण्यात मजा नाही, तेवढी गरम खाण्यामध्ये मजा आहे. तर यावर मस्त असा मी थोडासा तडका बाजूला ठेवला होता, तर तो तडका आणि कोथिंबीर टाकून, आणि याला तुपाशिवाय मजा नाही. तर साजूक तूप आणि चकोल्या हे कॉम्बिनेशन खूपच भन्नाट आहे. तर तुम्ही नक्की करून पहा आणि ही रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.